मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपलं vidarbhaguide यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो अंत्री मलकापूर, जिल्हा अकोला येथे पाण्यातील मंदिर महादेवाचं जे देऊळ आहे ते पाहण्याकरता. तर चला, तुम्ही जर शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाला जर आले तर तिथून फक्त अठरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. शेगाववरून निंबा फाटे मा फाटा मार्गे इथं यावं लागतं आणि येताना निंबा फाट्यावर आपल्याला बेस्ट नाश्ता करायचा जर असेल तर आपल्या चॅनलवर त्याचाही एक स्पेशल ब्लॉग आपण बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहून घेसाल. आणि फक्त अठरा किलोमीटर अंतरावर हे सुंदर मंदिर तुम्हाला निसर्गाच्या कुशीत असलेलं सुंदर मंदिर हे पाहायला मिळते. कारण हे धरणाच्या मध्ये आहे. पावसाळ्यात त्या मंदिरातसुद्धा या धरणाचं पाणी जातं. तर चला आता मंदिरात आपण पोहोचणारच आहोत, तर मंदिर एक्सप्लोअर करूया. आता आपण आलो आहे मंदिराच्या एंट्री गेटवर, पाहू शकता. तर आता आपण अंदर जाऊ आणि मंदिर मंदिराची हिरवळ हे आपण विस्तृत एक्सप्लोअर करूया. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपलं vidarbhaguide हे चॅनल यामध्ये आपण वेगवेगळी ठिकाणं एक्सप्लोअर करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तसेच खाण्यापिण्याचे खाऊ गल्ली, वेगवेगळ्या हॉटेल, फेमस नाश्त्याचे ठिकाण, जेवणाचे ठिकाण हे पण एक्सप्लोअर करतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात जाण्यासाठी एंट्री केलेली आहे. बघू शकता किती हिरवळी झाड झुडं हे चांगले हिरवळीचे झाडं आहेत. एकदम निसर्गाच्या कुशीत असलेलं हे मंदिर आहे. आणि इथं एक खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर उन्हाळ्यात आले तर इथं छोटंसं वॉटर पार्कसुद्धा आहे, जे की मुलांना फॅमिलीला आणण्यासाठी एक एकदम योग्य आहे. त्याचीही मी तुम्हाला रेड बोर्ड आणि सर्व काही माहिती देऊन देतो. पाहू शकता त्या फनी ॲक्टिव्हिटीज आहेत आणि खूप सारे लहान मुलांसाठी गेम आहेत. त्यासाठी तुम्ही विकेंडला जर शेगावला तुमचा चक्कर झाला तर इथं नक्की भेट द्या. तर हा आहे मित्रांनो वॉटर पार्क, लहान मुलांसाठी एक्सप्लोअर करण्यासाठी एकदम मस्त ठिकाण आहे. पाहू शकता तुम्ही, पाणी पण सुद्धा चालू झालेलं आहे. असे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. हा आतमध्ये खूप मोठा आहे, पण सध्या बंद असल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही. पण तुम्ही पाहू शकता किती छान छान ॲक्टिव्हिटीज इथे आहेत. त्या याचा व्हिडिओसुद्धा आपण घेऊ शकत नाही जास्त, पण हे पाहू शकता तुम्ही. आता मी जेवढा शक्य होईल तेवढा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो. काय झालं रे? <laughs> तुम्ही येऊ शकता फॅमिलीला घेऊन, मस्त ठिकाण आहे. तर चला आता आपण पुढे निघू.
हे आहे मित्रांनो राधाकुंज, <clears throat> म्हणजे ते वॉटर पार्क जे आहे त्याचं ऑफिस. इथं आपल्याला तिकीट काढायचं असतं. आता तिकिटाचं सांगतो, याचं जे बेसिक पॅकेज आहे ते चारशे रुपये आहे मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी अडीचशे रुपये. तर हा रेट बोर्ड तुम्ही वाचून घेऊ शकता, स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. लहान मुलांचा फॅमिलीला एक्सप्लोअर करण्यासाठी एकदम बेस्ट ठिकाण आहे याची. आता आपण हे रेट बोर्ड पाहून डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. आणि मी तुम्हाला वॉटर पार्कसुद्धा दाखवलेला आहे आतमधून, आणि बरंच काही ते आहे, पण आता हे गेट बंद असल्याच्यानं आपल्याला दाखवता येत नाही. तर चला मित्रांनो, आपण वेळ वाया न घालवता आता मंदिराकडे निघू. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिराकडे निघालो. थोडं आतमध्ये आहे, पण हिरवळ झाडं झुडं असल्याच्यानं आपल्याला एक चांगलं ठिकाण पाहायला मिळेल. त्यामध्ये मंदिरंसुद्धा आहेत, मधातही जाता जाता आपल्याला मस्त पाहण्यासारखे ठिकाण आहे. त्यामध्ये मंगल कार्यालयसुद्धा आहे, तिथं लग्न वगैरे पण होतात. हे आहे स्वयंभू महादेव मंदिराचे एंट्री गेट. तर आता आपण मंदिराकडे निघालो. तुम्ही बघू शकता की ते निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हे जे आहे हे मंगल कार्यालय आहे, इथं लग्न वगैरे होतात. साफसफाई व्यवस्था एकदम नीटनेटकी स्वच्छ आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची मजा काही अलगच आहे. इथं आपल्याला मधात काचेच्या बॉटल्सपासून असे शोच्या वस्तू बनवलेल्या आहेत, गाडीचे टायर वगैरे याच्यापासून, सायकलच्या टायरपासून तुम्ही बघू शकता. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. बसायसाठी मस्त हिरवळ हिरवेगार झाडांमध्ये बेंच आहेत, इथे तुम्ही शांतपणे बसू शकता. आणि मंदिरात काही जास्त गर्दी नसते. आणि हे जे गेट आहे तुम्हाला दिसत आहे, हे वॉटर पार्कमधलंच आहे, म्हणजे आतमध्ये खूप बरंच मोठा आहे. मी तुम्हाला आता बंद असल्यामुळे थोडासा शॉर्ट दाखवू शकलो. आणि समोरसुद्धा मस्त वस्तू बनवलेल्या आहेत, बैलगाडी असेल, ट्रॅक्टरच्या टायरपासून शोच्या वस्तू असतील, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, हे आहे स्वयंभू महादेवाचं मंदिर, जे की पूर्ण पाण्यामध्ये आहे. चला तर मंदिराच्या आतमध्ये जाऊन तिथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला, पाणी वगैरे पण दाखवतो. चला मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा दर्शन घेऊया महादेवाचं, नंतर मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. ते एकदम शांत ठिकाण आहे, पाहू शकता, थंडगार वातावरण आहे इथं.
तुम्ही जर इथं आले तर एक दिवस तुमचा कंप्लीट मस्त एक्सप्लोअर होतो इथं. शेगावला आले तर नक्की या. आता मी दर्शन घेतो, तोपर्यंत माझा मित्र तुमच्यासोबत संवाद साधेल.
बघा मंडळी, आपण आलो आहे स्वयंभू महादेवाच्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता, भुयारी मार्ग आहे हा. या भुयारामध्ये महादेवाची एकदम सुंदर अशी पिंड इथं विराजमान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोर <clears throat> समोर आपल्याला गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती दिसते. चला मग दर्शन घेऊ आणि समोरचं बघू. चला मग.
चला आता आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण बाहेरचा व्ह्यू पाहू. तर पहा मित्रांनो, एकदम शंभू स्वयंभू महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आपण निघल्याबरोबर हे अथांग पाणी आपल्याला दिसतं, जे की समोर एक धरण आहे बांधलेलं, त्याचा साठवा इथपर्यंत आहे आणि एकदम मंदिराच्या नजीकच आहे. तुम्ही पाहू शकता, ज्या पूलवरून आलो तो पूलसुद्धा इथं दिसतोय. आणि एवढं सुंदर वातावरण, इथं शांत वातावरण आहे की ते शब्दात व्यक्त करू शकत नाही माणूस, एवढं शांत वातावरण आहे. आता ते आपण त्या गॅलरीत जाऊन व्ह्यू काढू. तर पहा मित्रांनो, आपण या पोर्चमध्ये आलो आता. इथं बोटसुद्धा आहे, तिथं आपण हे पण ॲक्टिव्हिटी करू शकतो आणि वॉटर पार्कसुद्धा आहे, त्याची पण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही जर शेगावला आले तर नक्की इथं भेट द्या, म्हणजे तुमचा एक दिवस मस्त एक्सप्लोअर होणार आहे वॉटर पार्क लहान मुलं फॅमिलीसाठी. तर आता आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच जर तुम्हाला काही वेगवेगळे ब्लॉग लागत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि हो, इथं येताना जर निंबा फाट्यावर आले तर नाश्ताचा व्हिडिओ बघून आपल्या चॅनलवरला व्हिडिओ बनवू नाश्त्याचा आस्वादसुद्धा नक्की घ्या. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.